नमस्कार मंडळी, तर आज आहे गणेश जयंती. सर्वप्रथम तुम्हाला गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या मंडळाचेही पंचवीसवे वर्ष आहे गणेश जयंती साजरा करण्याचे, तर ते तुम्हाला आज दाखवणार आहोत. तर नक्की पहा, तर व्हिडिओ कंटिन्यूमध्ये राहा. तर मित्रांनो, पाठीकडे मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो, चला. मित्रांनो पाहू शकता ही कमानी आहे, इकडे बॅनर छापलेले आहेत, रांगोळी वगैरे काढलेली आहे, पाहू शकता. रात्री माणसाने एक दोन वाजेपर्यंत काम केले, खूप मेहनत घेतलेली आहे. तर इकडे जेवणाचा कार्यक्रम आहे, इकडे इकडे महिला काम करतायत आणि इकडे स्टेज आहे आणि आपल्या इकडे मंदिर आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, चला. बाबा बाबा बाबा
अंशतः धूपं सावरदीपं समर्पयामि.
हां,
हातावर पाणी घेऊन त्या गुळ खोबऱ्याच्या वाटीभोवती एकदा पाणी फिरवा. अंशतः नारिकेल शक्कर गुळ खाद्य नैवेद्यं समर्पयामि.
इथे महापूजे, सत्यनारायणची महापूजेची तयारी चालू आहे.
हरिं स्नापयामि मा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर.
आता इथे थोड्या वेळाने सगळ्यांची नवस आणणार, तेही तुम्हाला दाखवतो कसे आणतात ते.
शेष पंचामृत स्नानार्थे अक्षदां समर्पयामि.
हा निखिल आहे आपला. तर चला. नमस्कार मित्रांनो, तर हे बघा इकडे सगळी मंडळी आहे.
स्वागत करत आहे. त्यांचे स्वागत करते माझ्या नवतरुण माटुंगा मंडळाचे ग्रामीण अध्यक्ष चंद्रकांत गुणाजी भानसे यांच्या सहकार्य चांगल्या मोलाचे केलेले आहे.
तर दाखवतो तुम्हाला मंडळी.
त्यांचे सुद्धा मी सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
इकडे स्वागतचा कार्यक्रम चालू होत आहे.
जोरदार टाळ्यांच्या करता स्वागत करत आहे. हॅलो.
सर्वप्रथम माघी गणेश जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. कायदा आणि सुव्यवस्था.
मित्रांनो, आता जाम लागले भूक, तर आम्ही जातो आता जेवायला. हे बघा पैसे, चला जेवायला. सगळ्यांना भूक लागलेली आहे बघा. हे बघा स्वराज, हे बघा
तसेच जयभवानी मंडळाच्या महिला मंडळ त्यांनी सुद्धा आपल्या इथे व्यासपीठावर यायचं आहे.
जाम भूक लागले ना.
त्यांचा सुद्धा सत्कार समारंभ आपल्या इथे करण्यात येणार आहे.
महिला आहे बघा, इकडे जेवायला जातो आता. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
आनंद साजरा केलेला आहे आणि अजून कार्यक्रम आपला खूप बाकी आहे आणि आता एक छोटासा कार्यक्रम मुंबईकर मंडळी आपल्या जावळगावचे आलेले आहे, सर्व भेट दिलेले आहे, त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तुम्हाला दाखवतोय बघा, ही पंटर आहे आपली गँग आहे, गँग बघा. हा बघा पाटीकडे पण बसले. हे बघा जेवण आहे, याला डाल नाही आवडत. हे बघा
तसेच
मित्रांनो, आताच जेवलेले आहेत.
करतात त्यांचे सुद्धा सहर्ष हार्दिक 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 स्वागत करतो.
तर आता आम्ही जात आहोत घरी आराम करायला. जरा भेटू आपण दुसऱ्या पार्टला.
तसेच जयभवानीच्या अनिता अनंत कदम त्यांनी सुद्धा आपल्या मंडळाला भेट दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
तर सर व्हिडिओ बघत राहा कंटिन्यूमध्ये, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दुसरा पार्ट बघायला विसरू नका. चला टाटा आणि बाय बाय.